हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर खूप दिवसानंतर आपण ब्लॉग चालू केलेला आहे आणि आज आहे 10 दिवसाच्या गणपती बाप्पाची शेवटची रात्र. तर आज जल्लोष बघू शकता तुम्ही. आपली पब्लिक बघा इथं बसले कशी. आणि आपलं आपण पार धुतलेलो आहे. 8 दिवसात आपलं 55,000 लॉस झालेलं आहे आपण. नाही, जुगार खेळला तर शॉक आहे ना, घालवलं. हो, ही आई पण घालवलं ना. तुझं किती गेलं रे? 6.5. तुझं? तुझं? 3,000. हे जतीन, तुझं किती गेलं? आ हो, केलं ना मग, केलं ना बोलत. आज आपल्या नयन पाटील त्यांच्या इथं पूजा आहे, पूजेला चाललोय. म्हणजे आपले जावई बापूंच्या इथं पूजेला चाललोय. चल, तू नाहीत के?
अरे गलींचं बल लावू बोललो तुला.
गलींचं बल लावू का? असं बोल ना, लावत ना. आली का बघ, आली का? आली ना, मग जात जाऊन.
या आगाला काली करता. आता आम्ही मस्त आमच्या दोस्तांच्या घरी जायचे पूजेला आठवाला. तुम्ही बी या आठवाला, आम्ही बी चाललो आठवाला.
ए, तू नाहीत का? तू येतो पूजेला? चल मग, कपडे घाल जा. वेदांश. गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही भाड्याशी कामवाली ठेवलेली आहे. बघू शकता इथं काम करायला. हे बघा, लगत लगत दाखव, चौपार दाखव. काम करायला किती रुपये भाड्या घेत? काम करायला आम्ही कामवाली ठेवले बघा. काहीच नाही, आमची भाची आहे, ती काम करत. हे चल ना. गुड्डूच्या इथं आलोय आपण पाया पडायला. सुंदर असं डेकोरेशन केलंय बघा. चला लगेच निघू. हे येतं का नाही? तिथे चाललंय. गाईस, तर आपण मंच इथून तर आलो. आता आपल्या ट्विन्स कॅफेचे ओनर गुड्डू बंटी त्यांच्या घरी चाललोय गली गलीतून. बघा लाईन बघा मागं, VIP आहे बाई. पब्लिक तर असेलच. आणि बंगला बघू शकता तुम्ही, हे दोन बंगला. हे बघा, हे बघा, हे बघा, फुकट्या फुकटी संघटना, फुकटी संघटना आमच्या पाठी आलेली आहे. त्याला वाटली नाश्ता भेटेल खायला, तर पाठी पाठी आले आमच्या. बघू शकता तुम्ही.
तू जतीन बघ, जतीन कसलं पाच पाय भरले. नाश्ता पाहिजे की नाश्ता? हे बसा, नाश्ता घ्या.
असं करा अक्का.
हा का रे? बघा कसं चाललंय. आणि नाश्ता बिष्टा करतच ना कुठं, कारण की नाही इथं जेवायला जायचे. बापज्या बापज्या बघा, बापज्या जिंकले आज. ढोलकी घेऊन पकवात घेऊन आले मंदिरात. हे किती जिंकला सांग खरोखर, किती करण किती जिंकला राहते?
मला काय माहिती.
हा, पैसे तुझ्या रंगात, तुझ्या हातानं.
त्याला माहिती.
तू सांग. हा.
त्याचं उसूल झालं.
काय पकवू नको.
खरंच उसूल झालं.
थांब ना, आता येऊन दे ना, समजेल. गाईज, फुल जिंकले 2 दिवस ना, पहिले दिवस गेलं, काल नाही जिंकले.
22,000 उसूल, 8,000.
चैन आणली काल.
किती जिंकला करण?
ना 22,000 उसूल झालं त्या दिवशी, काल परवा दिवस ना, अजून वरचं 10,000 आहे.
मग बस झालं.
पहिले 8 बोलला, आता 10. अजून वाढतील थांब. बापूजी चर वाढतील.
आता शिवम पाटीलच्या घरी चाललोय, आपला अध्यक्ष. आणि टायसन काय आम्हाला आतमध्ये जाऊन नाही देत. काय रे, काय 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 बोलतो काय दिसता बघतो. ए, चला तुम्ही आतमध्ये. चला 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 चला. अशी एंट्री होते आपली. डेकोरेशन बघा, ओरिजिनल फुला.
बरं.
जावई भेटले बघा, जावई पळू नका, या इकडं. जावई पळत. चला, आपण आता आदेश पाटीलच्या घरी चाललोय. इथं पण पूजा आहे. चला चला चला. ए, इथं जेवायचा का?
Golden table.
Golden table आहे, गोल्डन टेबल. मस्ती करतोय, असं काय नाही, मजाक मस्ती पाहिजे.
अरे वा.
डेकोरेशन बघा.
टिकली साईडला व्हिडिओ भारी टिकली.
जेव्हा आम्ही येतो खाली. ए जेव्हा सगळेजण. ए गुरु पुढे इकडे.
गाईज, तुम्ही बघितला, सर्व पोरांचा सत्कार झालेला आहे. सर्व पोरांची खुशी आहे तोंडावर. समीर पाटील आयते आले कोयता मारायला.
आम्ही सगळे चायनीजच्या नादात होतो, आम्हाला वाटलं पूजाला लॉलीपॉप करतात.
हो हो. सत्यनारायणची पूजा असते ना, इथं नॉनव्हेज कसं भेटेल? व्हेज आहे मस्त. बघा इथं कॅटरेस टेबल लावलेत पद्धतशीर. तर बघू शकता आपला फॅन भेटलेला आहे, सबस्क्रायबर. काय रे तुझं नाव? श्रेयस सालुंके. बघा इंस्टाला पण फॉलो आहे, युट्यूबला पण फॉलो आहे. बघू शकता आपला ब्लॉग बघतोय तो. 500-500 द्या लवकर, चला पटापट. चला मग भेटू, चल रे. विसर्जन झालेलं आहे आणि इथं बघा मकरात बघा टीव्ही लावले. काय कला असतील ना, डेंजर डेंजर माणसं आहे.
चाल लवकर जायचं, चाल लवकर.
आता आपण आलेलो आहे गाईज, सगळ्यांचा फेवरेट आपला परेश कडके बॅट्समन. ट्रॉफी बघा तुम्ही ये रे वशाल तिथं का 2-3 देऊन टाक आम्हाला. आणि काल जिंकले हो आपले इथं पैसे. किती जिंकले रे? 3 नाही 30,000. याचा अर्थ 30,000.
उसका 2-3 दिन पहला कितना किया वो पूछा.
चला पाय भरून घेऊया आपण. कसलं पाच पाया भरतन जेवाचे मगून. ए, साई पाटील आलेले आहे, वहिनी पण आलेत, जोड्याचे आलेत पाय भरायला. माझी हेल्प 3 वर्षानंतर. आता चला जेवायला जेवायला. काही नाही ऐकत, कसलं भात चाललंय मग वरती. एवढी भूक लागले का? एवढी भूक लागले?
मी चिकन.
आम्हाला जेवायला नाही थांबवलं तुम्ही. काय बातमीत देऊ का मग आता? जावं आला मग आणि थांबला ना आपल्या जवळ. जावं काय आहे जेवायला, काय सोय आहे?
दारूची सोय आहे.
दारू पित ना आपण भाई. दारू पितो का आपण?
हो.
बघितलं?
कधी बसलं?
बघा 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 बघा.
कधी बसलं कधी बसलं सुधारला? आले आल्या पहिले आरक्षण बघायला गेला.
मग आरक्षण बघायलाच पाहिजे भाई. मेकअप
त्याला की जमली जायचा.
त्याचं फिक्स झाले आता. जसं तुम्ही फिक्स करून ठेवलेलं तसं त्यांचं पण फिक्स झालेलं आहे. रोस्ट वारा येईल, इकडे बसा, हवेवर बसा. कुठे बॉबी, कुठे बसशील?
सगळ्यांनी तुम्ही बघितलं, आम्ही जेवून आलो नवीन संचय इथून. आता वापस आदेश संचय इथं जेवायला चालले आहोत. वाटला आम्हाला, वाटले आपण काहीतरी आणले स्टॉक, पण त्याच्यात भलताच आयटम होता. जाऊ द्या. जेवायला चालले न परत. आता निजरवला तिथून जेवून आलो मग अशी बघून, आता वापस चालले जेवायला. डबल डबल टिबल टिबल आठवायला आले, फुल आठवत. कमी घ्यावा जरा.
अरे तू त्या दिवशी नाही आला. अरे, मी गेलेलो.
याला तंदुरी दे एक तंदुरी. प्लेट बघा, प्लेट भरले. या दोघांना नजर ठेवून येऊ आम्ही. सोमवारच्या मार्केटला मार्केट बंद होता होता ना रे? कसं वाटतं बघू तर.
ना ना, स्वस्तान काम उरकवतो समोरच्या मार्केटला. 200 रुपयाला शर्ट मस्त वाटतं अमोल, पूजाला घालायला.
टी शर्ट पण मस्त आहे ना रे?
या भैयाचं दुकान बघू शकता, अमोल प्रमोशन करणार आहे. भैया फुकट देतो कपडं.
मून मून मून. आम्ही तर बघ गाईस, तर बघू शकता आपण दीदीला पण आणलं कपडं, ते घेतलं ते दाखवलं नाही, घरी घालून बघला पण. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. सस्त्यान घेतले आपण, कधी कोणा कपडे घ्यायला गेलो ना. आणि वेदांतला ही टी शर्ट घेतले आणि एक मगाशी घातली ती एक घेतले. चला आता आरतीची वेळ होईत चालले. दीदी कसं वाटलं? मस्त मस्त वाटलं. आवडलं तुला? अजून आणू आपण.
बघा बघा, नवीन चायनीज भेलवाला भैया आलेला आहे, रोहित पाटील.
हे धुवून परत द्या हो.
प्रसाद कोळी खायला बसले भैया.
भैया कोण आहे त्या सांग.
यो भैया आहे, भैया बनवतो बघा. पण याच्यात कोबी बिबी टाकलीच नाही नी, नुसती चटणी.
काय तुम्ही चम्मच वरकून जागा
धागा धागा.
पेढी होती ना, कॉल वगैरे तो चोरून आणले ना अमोलनी, चोरून आणले ना अमोलनी.
काय संबंध? दोघच आहेत खायला. आणि बघ किती घेतलं तू. वेदांत, तू पण खात तिखट? हय, तिखट लागतं, तिखट लागतं. खा.
अरे घे ना बाबा, नको बोलू ना.
खा खा, चम्मच घे. हा उचल.
तिखट पाहिजे होतं. तुझी पण.
हे तुम्ही ना काही का
आम्हाला अण्णाने नूडल्स घेतले.
बॉय ना तवाच.
ह्यो बघा आमच्या चायनीज भेलवाला.
हे कवरी टाकू.
बस.
गौरी टाकू. अरे अख्खी टाक ती.
मला काय खायचे?
टाक टाक.
ए,
टाक ना.
बघा बघा इकडे पावभाज्या, पावभाज्या कशा चालवल्या, पावभाज्या. आठवाला आलते आरतीला. काले काय बघतो आरती धरतोय. आठवा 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 आठवा. हे कसं आठवाला बसलाय बघ फुकटे. हे किती किती पाव खाशील आज? किती किती आक्षील चड्डीन पान. किती खाशील तू? तू किती खाशील? तीन ना सहा खाल्लं तर तू निघाला. हे बघ. हे बघ, पाव बघा, पाव किती आणले. याला मामासनी मोबाईल नाही घेतला याला. तो बोलतो मामासच्या इथं जाणार नाही बोलतो. टिकला मग कोणी लावले? कोण नाही आहे आहे. हे बघ काहीच ना बोलतो मी. सहा पाव घेतले ना आठवाला, सहा कांदा. हे बघ इकडे गपचूप घेऊन बसले के. किती बस के एवढं पाव पुरतील याला? पाव आणून दे, पाव आणून दे याला, पाव आणून दे. आज आपल्या पप्पांची लास्टची शेवटची रात्र. आपली नाही म्हणजे निलेश पाटील बाप्पांची शेवटची रात्र. उद्या विसर्जन होईल, तर या सर्वांनी विसर्जनाला. नरे कोणी पण धुरकून. ए, तुझा काय चाललंय वेदांश? काय करतो? याला सगळा करपवलेला लागतं या आणि पाव करपवून घेतले.
गाईस, तर चला, आज शेवटची रात्र आहे, चाललोय आम्ही शिवम पाटीलच्या इथं गाणी बोलायला. पब्लिक बघा, पब्लिक बघू शकता. चला रे, चला चला चला. आणि आमची पाहुणी पण चालली घरी. आणि बघू शकता, शिवम पाटील आपले स्वागताला उभे आहेत बघा, स्वागत करायला आले.
अमोल पाटीलला प्रेम द्या बका.
फुल सपोर्ट.
वा राहिले पोरी असेल त्या पण द्या.
<laughs> चला या शिवम पाटीलच्या घरात. आणि टायसन पण स्वागताला उभा आहे. टायसन, काय बोलशील टायसन? चल, आम्हाला घरी नेऊ दे, चला. ए चल, ए शिवम, याला पकड. मी आलो बाबा. या या या, आता या या. ए या, चला रे. बाला कुठे राहिला? तू करता, तू करता, तू करता. आणि करविता, करता आणि करविता. मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, मोरया.
सर्व मान तर पोचला, अजून बायांना काय मान पाहिजे?
बायांचा सर्व येरेचा जत्रेला गेला पाहिजे.
पाटील सोन्या बैलवाला.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. अरे ससा ससा तो कापूस जसा त्याने कासवाची पैल लावली. ससा. मोठा पाऊस आला मोठा, ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, तुझे मडके भरी, सर आले धावून, मडके गेले वाहून. ए ग ए ग सरी, तुझे मडके भरी, सर आले धावून, मडके गेले वाहून.
आता बोलत नाही तर घ्या आता.
गाईज, बघू शकता तुम्ही, शिवम पाटीलच्या इथं आपण खूप छान असं संगीत गाणी बोललो आपण आणि आपलं निखिल ठाकूर यांचा सत्कार होत आहे, तर टाळी आवाज.
वर पाचची.